आता निनादला काहीतरी लागले, तांब लागले वाटतं. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि रॉड घेतला आणि सकाळचे मित्रांनो वाजलेत 8. तर आपण बघूया रॉड फिशिंगला चाललोय आणि आता मस्तपैकी आहे ना भरती येते इकडं. आणि आपल्याला कसं थोडा टाईमच झाला, अजून जरा लवकर यायला पाहिजे तो. तर बघूया आपल्याला नक्की आपल्या रॉड फिशिंगला मच्छी भेटते काय, आणि भेटली ना तर मस्तपैकी त्याची आपण रेसिपी पण दाखवू. तर चला पहिला भेटू द्या. पाणी एकदम पूर्ण खाली गेलं आहे आणि आता खडपामध्ये भरती लागली आतमध्ये. आणि आपल्यासोबत आहे मित्रांनो निनाद आहे. आणि निनाद कसं माहिती आहे आपल्या अगोदरच पोहोचलं आहे तिकडे खडपामध्ये आणि भरपूर अजून चालत जायला लागलं आपल्याला. कालवा आहेत पूर्ण, म्हणजे लागली ना तर एकदम बेकार कालवा. मस्तपैकी ना इकडे सेटअप करून घेऊया. आणि निनाद बघा तिकडे, तो बघा भरती आहे म्हणजे काय ना काहीतरी भेटेल. मस्त की फिट झाली. इकडे मशीन आहे ना एकदम फिट करून घ्यायची. आणि आपला सेटअप आहे ना हा बघा एकदम रेडी झाला आहे. तर चला जाऊया इकडे मस्त की. समोर निनाद आहे आणि आपण इकडे थांबणार आहोत. ह्या साईडला टाकायचं समोर. पाणी पण आहे ना एकदम खदूल आहे, म्हणजे बेट कास्टिंगसाठी पाणी आहे मित्रांनो. पाणी तर भरपूर खदूल दिसतोय, बेट कास्टिंग करायच्या लायकीचं पाणी आहे. इकडे जाला पण लागलाय, जाल्यामध्ये अडकायची भीती आहे. पण मस्त की नूर लावलाय. आणि भरती पण आहे ना नेमकी टायमावर लागली बघा. भरती एकदम जोरदार आहे. निनाद बाहेर पडायचं बघ नाही तर पवत जायला लागेल. कुठं चल आता लोकेशन चेंज करतो आपण, आपल्याला त्या पलीकडे जायचं तिकडे.
आणि मित्रांनो आहे ना, आता जागा पण चेंज करतोय, कारण इकडं आहे ना, इकडे पाणी लवकर चालला, लवकर म्हणजे आपणच लेट आलो. आणि आपण जागा म्हणजे त्या समोरच्या टोकाला जायचं आहे, तिथं तो असा डोंगर दिसतोय ना, त्या डोंगराच्या तिथं जायचं आहे. तर इथं मस्तपैकी आहे ना खडक आहे, त्या खडकावरती उभा राहून आपण फिशिंग करणार आहोत. तर बघूया, काल निनादला मस्तपैकी इकडे तांब भेटलेली मोठी, 1.5 किलोची होती. इथलं पाणी बारा तरी होता निनाद, ह्या साईडला भरपूर पाणी खदूल आहे. बेट कास्टिंग करा मित्रांनो, इथं चांगला पाणी होता, पण आपण काय बेटसाठी काहीच नाही आणला. तर आता स्पिनिंगच करणार आहोत आपण. आता निनादला काहीतरी लागले, तांब लागली वाटतं. आई शप्पात, कडक कडक का तांब भेटली शेवटी.
फायनली आपल्याला तांब भेटली संध्याकाळी.
आणि सकाळी आलेलो मित्रांनो, सकाळपासून आपण रॉड फिशिंग करत होतो आणि संध्याकाळच्या टायमाला बघा तांब लागली. ती साईज पण बघा मस्त आहे, कडक साईज लागली, कडक खतरनाक.
आपल्याला अपेक्षा नव्हती पण लागली.
तांबीची साईज बघा, मस्त साईज आहे.
आपला लुअर सक्सेसफुल झाले.
आणि कुठला लावले सर लुअर?
नवीनच लावलेलं, टेस्टिंग नव्हता केला आपण बस.
हा मस्त आहे ना, नवीनच लावलेला. आणि ह्या माशाला आहे ना आपल्याला तांब भेटले बघा, आणि साईज पण मस्त आहे, मस्त आहे. आलेलो आणि सकाळपासून काय लागला वाटतं, आता जाते वेळेला मस्तपैकी तांब लागले बघा. आणि साईज पण मस्त आहे, हे बघा कडक साईज आहे ना. आणि बघा निनादला लागली परत, काय आहे बारीक तांब लागली. तांबच आहे, तांबच आहे काय, क्रुपर लागलाय दाखव, गोबेरा ना, दोघा तिकडे गोबेरा लागलाय. आणि असे मस्त की दोन लागून आणि मस्त आहे ना, संध्याकाळचा टाइम झालाय, म्हणजे बघा सूर्य पण खाली गेला आणि आता आहे ना संध्याकाळच्या टायमाला लागायची सुरुवात झाली. आणि इकडे आणखी काय लागला, गोबेरा ना, गोबेरा लागला लहान.
जाम छोटा आहे गोबे, एकदम छोटा आहे, सोडायचं.
सोडून देऊया, सोडून देऊया आहे ना मित्रांनो, सोडून देऊ कारण भरपूर लहान. हा सोडून देऊ कारण भरपूर लहान आहे. आणि बघा त्याला रिलीज करूया, म्हणजे सोडून देऊया. सोड, हो मोठा होऊन भेट, मोठा होऊन भेट. मोठा लागला असता तर घेतला असता. आणि आता इकडे आहे ना सुरुवात चांगली झाली, म्हणजे संध्याकाळच्या टायमातच ह्या इकडे आहे ना संध्याकाळच्या टायमातच मच्छी लागते जास्त. ना पूर्ण पूर्ण आहे ना दिवस घालवला, दिवस घालवल्यानंतर संध्याकाळच्या टायमात आपल्याला तांब मिळाली. तर चला मस्तपैकी आहे ना तिची रेसिपी बनवूया, ती घरी जाऊन मस्तपैकी बनवूया. तर आणि भरपूर टायमाने लागली, म्हणजे निनादला लागली आणि सकाळपासून आपण प्रयत्न चालू होतं. तर चला घरी पोचूया पहिला.
मस्त आहे ना इकडे बघा, आला पेस्ट वगैरे लावून मस्त इकडे तयार आहे. आणि आपली मगाशी आपल्याला तांब भेटलेली मित्रांनो, ते आज आपण मस्त की बनवूया. मस्त की का इकडे मासा आपण फ्राय केलाय, तर बसूया आता जेवायला. तर मित्रांनो कशी वाटली व्हिडिओ नक्की आपल्याला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा. कारण आज सकाळपासून आहे ना आपण मासे पकडायला गेलेलो आणि संध्याकाळच्या म्हणजे 7, 6:45ला काहीतरी तो मासा लागले आपल्या पटापट, दोन लागलेले. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की आपल्याला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. चला.